तिळाचे लाडू करते आता मी. हे बघा, त्यासाठी मी ही एक वाटी पाव किलोची वाटी आहे, एवढं भरून तीळ घेतले आणि तेवढंच वाटी भरून गूळ घ्यायचा आपल्याला. आता हे आपण भाजून घेऊया आधी. आता आपले तीळ भाजत आले, हे बघा छान सुवास येतोय. आता हे आपण काढून घेऊया. कढईत आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. एक चमचा तूप टाकायचं. त्याच्यात आपल्याला हा गूळ टाकून घेऊया आपण. तसंच आपल्याला एक चमचा पाणी टाकून घेऊ. आता याचा पाक करून घेऊ आपण. हे बघा, आता आपला गूळ विरघळला आहे. आता आपल्याला एक तारी पाक वगैरे काही करायचं नाही. आता फेस आला आहे ना, आता आपण काय करूया, याचं ना पाण्यामध्ये टाकून बघूया. आता आपल्याला गोळी बंद नाही करायचा आहे पाक. हे बघा, असाच पाहिजे, पक्का पाक नको आहे आपल्याला. आता गॅस बंद करून घेऊ आपण. हे टाकून घेऊ त्याच्यात. माझा सेंद्रिय गूळ असल्यामुळे तुम्हाला असं लाल दिसत असेल ते, पण हाच गूळ खरा चांगला असतो खायला. हे पटकन एकत्र करून घेऊ आपण. याच्यात थोडी वेलची पावडर पण टाकायची आपल्याला. वेलची पूड टाकून घेतली थोडी. आता काढून घेऊ आपण. हे गरम आहे ना तोवरच आपल्याला काढून घ्यायचे. आता हे सगळं ताटाला तूप लावून घेतलं आहे, तर काढून घेऊ आपण. तुम्हाला जेवढे मोठे लाडू बांधायचे, छोटे मोठे तेवढे करा. तुम्हाला पाहिजे तर हे असं लगेच ताटात पसरून लगेच तुम्ही त्याचे वडी पण पाडू शकता. पण मी आताच एनर्जी बार केले ना, म्हणून लाडूच बनवते त्याचे. थोडं थोडं टाकायचं तोपर्यंत कढईत राहू द्यायचं, म्हणजे गरमच राहतो तो. खूप गरम गरम हाताला चटके बसतात ना, हे थोडं गार पण होतं, लाडू पण बांधता येतात लगेच आपल्याला. तर मी सगळे करून याचे लाडू बांधून घेते.
झाकून ठेवते म्हणजे गार नाही होणार. हाताला तुपाचा हात लावून घ्यायचा असा, पटापट लाडू वळायचे. खूपच गरम येते. थोडंसं गार झालं का छान लाडू होतात लगेच. हे बघा किती छान लाडू वळला जातोय बघा आपला. छान वळला जातात लाडू. तुम्हाला जशी साईज पाहिजे लहान मोठी तशी तुम्ही करू शकता. असं घोळून घ्यायचं म्हणजे छान होतं लाडू, चकाकी पण येते त्याला छान असे. खूपच गरम आहे बाबा. तर मी यांचे सगळ्यांचे असे लाडू करून घेते. मला तोडून पण दाखवते बघा किती छान लाडू येतो बघा, किती छान होतात. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आता लाडू. माझे लाडू आवडले असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.